आमदार विजयकुमार देशमुखांना वडर समाजाचा जाहीर पाठिंबा. मेळाव्यात पाचव्यांदा विजय गुलाल उधळण्याचे केलं निश्चित. वडर समाजाच्या सर्व स्तरावरील लोकांसाठी राबवण्यात आलेल्या केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनेमुळे समाज बांधवांचा फायदा झाल्यामुळे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पाठीशी सदैव राहणार असल्याच्या भावना वडर समाजाच्या मेळाव्यात समाजाचे पदाधिकारी आणि पंच कमिटी, महिला, युवक वर्गांनी संकल्प केला. 248 विधानसभा मतदारसंघ महायुतीचे अधिकृत उमेदवार विजयकुमार देशमुख यांना पाठिंबा देण्यासाठी बुधवारी सायंकाळी रविवारपेठ येथे वडार समाजाच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, शिवानंद पाटील, विनायक विटकर, वडार समाज जिल्हाध्यक्ष गौतम भांडेकर, श्रीपाद घोडके, माजी नगरसेविका विजया घोडके, प्रतिभा मुद्दल, बापू ढंगे, रवी शिंदे, पंच कमिटीचे शंकर मंजली, छब्बू साळुंके, सिद्धू मंजुळे, लक्ष्मण मंजली, राजू पात्रूड, कुणाल भांडेकर, विकास विटकर, हनुमंतू साळुंके, बंडू साळुंके आदींची उपस्थिती होती. शारीरिक परिश्रम करणारा कष्टकरी समाज म्हणून वडार समाजाला ओळख आहे. आपल्या समाजातील कामगार मंडळी लोकांची घरे बांधतात, स्वतः मात्र साधे राहतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कल्पनेतून देशातील शेवटचा माणूस जोपर्यंत प्रगती करत नाही तोपर्यंत देशाची प्रगती होणार नाही. यासाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या अनेक योजनेचा लाभ आपण घ्यावे. दहिटणे येथे घरकुल योजनेतून 1,71,000 रुपयाचे 300 स्क्वेअर फूट फुटाचे पक्के बांधकाम असलेले घर देण्यात येत आहे. त्यासोबत बांधकाम कामगार कार्ड असेल तर केंद्र आणि राज्याच्या 34 प्रकारच्या वेगवेगळ्या योजनेचा फायदा या कार्डधारकांना होत असतो. त्याचाही फायदा आपण घ्यावे. उज्ज्वल गॅस योजना, आयुष्यमान आरोग्य योजना, अन्न सुरक्षा योजना यासारख्या अनेक योजनांचा लाभ केंद्र आणि राज्य सरकार देत आहे. राज्य सरकारची लाडकी बहीण योजनेमुळे अनेक माता भगिनींना कुटुंबासाठी आर्थिक मदत होत आहे. वडार समाजाच्या प्रत्येक माता भगिनी आणि बंधूसाठी भाजप सरकार कटिबद्ध असल्याचं मनोगत आमदार विजयकुमार देशमुख यांनी यावेळी केलं. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी महायुती सरकारने वडार समाजासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन केलं आहे. या महामंडळाच्या माध्यमातून समाजातील अनेक होतकरू तरुणांना उद्योग व्यवसाय करण्यासाठी आर्थिक सहायता मिळेल. यासाठी आम्ही शासन दरबारी सर्वतरी प्रयत्न करू, असे शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी यावेळी सांगितलं. यावेळी बुलाबाई चौक पंच कमिटी, बाळीवेस पंच कमिटी, रविवारपेठ पंच कमिटी, घरकुल पंच कमिटी, गांधीनगर पंच कमिटी, बाळे पंच कमिटी पदाधिकारी, महिला, युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.